अरे बघ, अरे बघ.
गणपती बाप्पा मोरया.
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 मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे.
जातात एवढं मोठं टायर आलू.
तर आता आम्ही चाललेलो आहोत गावाला. तर आता आम्ही निघालेलो आहोत मिरगाच्या राखण देतात ना कोकणामध्ये, तर त्याच्यासाठी चाललेलो आहोत. तर आज आमची राखण आहे, तर ती दुपारीच देऊन होईल एक 3-4 वाजेपर्यंत. तोपर्यंत आम्ही पोचलोच तर सगळं म्हणजे तिकडे जायला वगैरे भेटेल. पण जर नाहीच पोचलोच तर मग बघूया आता किती वाजतात घरी जाण्यासाठी. तर आता आम्ही आहोत कळव्याच्या फ्लायओव्हरवरती आणि इथे पाठीमागे पप्पा, देवांग. तर दुपारी निघायचं कारण म्हणजेच देवांगचं स्कूल होतं आणि आज आहे फ्रायडे. तर देवांग स्कूलवरून आला, 11:35पर्यंत तो येतो स्कूलवरून. तो आला आणि त्याच्यानंतर मग आम्ही रेडी झालो आणि मग निघालेलो आहोत.
टन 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 ढन टडन, पाय बघ पाय, ढन ढन टडन टन टन. कोई रोक सके तो रोक ले, मैं नाचती छन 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 छन.
त्याला नाचायला सांग.
1 2 3 स्टार्ट. डडंग टडंग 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 डन ढनक डन ढनक डन ढनक डन ढनक डन ढनक डन ढनक डन.
आई, हे बघ ना, आई, हे बघ ना आई.
3 4 5. टडन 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 ढनक डन ढनक डन ढनक डन. अरे बस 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 बस.
आरव.
Ton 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 ton.
नहीं, ऐसा मम्मी हमको पैसा चाहिए तो बता दे, मेरे को बोलते हैं। हाँ, मैं वही उसको बुला के बता दो, हो जाएगा। टाइम तो है अपने पास।
हे केवढूशी बघ, केवढीशी असते.
तीनच डबे आहेत आपल्याकडे, चार. Bye bye. Adu Adu Adu.
आता दुपारचे 2:25 झालेले आहेत आणि आम्ही पोचलेलो आहोत कर्नाळा पक्षी अभयारण्य घाटामध्ये. तर ह्या घाटामध्ये ना बाजूला पूर्ण शेडिंग वगैरे लावलेली आहे आणि पुढे ना माकडांना येण्या जाण्यासाठी ना शिडी ही जाळीची तयार केलेली आहे. कारण पहिले ना ते रस्त्यावरून जायचे ना तर ॲक्सिडेंट होऊन ना खूप जीवितहानी व्हायची, त्याच्यामुळे मग वरतून त्यांना जाण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि इथे हा लिंगोबाचा डोंगर आहे. तर पाऊस येऊन जाऊन होता, गावाला खूप पाऊस पडत होता, पण आम्हाला तरी वाटेमध्ये पाऊस भेटला नाही. आणि आम्ही ना 11:30 11:45च्या दरम्यान निघणार होतो, तर म्हटलं वाटेत काहीतरी जेवून घेऊ, पण निघायला थोडा अर्धा पाऊण तास लागलाच. मग आता 3:19 झालेले आहेत आणि आम्ही पोचलेलो आहोत पालीला. तर पालीला आम्ही इथे थांबलो आणि वडा उसळ वगैरे खाऊन घेतलं म्हटलं, आणि मग घरी संध्याकाळी गेल्याच्या नंतर पण म्हटलं खाता येईल, तर म्हटलं थोडं थोडं का होईना पण खाऊन घेऊ. थोडा नाश्ता केल्याच्या नंतर मग आम्ही पुढे निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला.
कशाचा आवाज येत होता?
अरे, ते रेतीचा आवाज येतोय, ते तिथून आलो ना आपण.
पण त्यातून निघाली नाही एवढ्या वेळ मारली जाऊन तुम्ही. बाबडी.
सोड.
आपला बाप्पा का विकलाय पण?
हा.
आपला बाप्पा का विकलाय?
आपला बाबा मोठा झाला.
अण्णा बाबाला कसं?
आता आम्ही पोचलेलो आहोत माणगावला. तर ही माणगावची बाजारपेठ आहे.
आडू पिपी.
हाय, टाटा
हे बघ, एसटी डेपो आहे इथे, एसटी उभ्या राहतात.
करतोय का? टाटा, टाटा करतोय.
लाल पट्टी हे बघ, इंदापूर, ते बघ, इंदापूर बस चालली.
टाटा टाटा कर, टाटा टाटा कर, टाटा कर, टाटा कर, बाबाला टाटा कर, टाटा.
लाल गाडी असतात ना, बाहेर पडते लाल गाडी. गेली
नख लाव ना बाबडी अशी. असं असं
असं करायचं.
बघितलं? हा, अशी असं असं कर.
ट्रेन बाबू.
पण नदीच्या वरच आहे.
आपण पण इकडे नदीवर, ती पण ट्रेन नदीवर आहे.
त्यांना पण नाही माहिती. मांडवा एक्सप्रेस.
मांडवी एक्सप्रेस, मांडवी वडगाव, मांडवा आहे ना
आपलं मांडवा आहे.
आरू,
वडगाव मुंबई.
आरू,
म्हटलं आपला टावर.
आरव, आरव,
हळूहळू हळू हळू.
आरव.
गाणी लावतात. गाडी बंद करू का?
काय करतोय? असं असं कर, असं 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 दोन हाताने असं असं.
तू तर बोलला असं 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 कर.
हा हा, असं असं पण कर. हा हा.
हो.
हा, असं वाटतं तुला कापतोय.
<laughs>
तुला बरं.
तर बोलते तुम्ही तर
गेली ना आता पुलावरून गेली ना, माणगावला गेली.
इथून तिथे गेली त्याच्यावरून.
याच्यावरून, हा याच्यावरून.
बबडी परत तसंच करतोय. पुढे डोळ्यावरती नको बाई हात मारू.
ठीक आहे,
हा, कर डोळा डोळा.
ठीक आहे.
हा, एवढा हळू करतो का?
हळू म्हणजे एकदम हळू, फास्ट मध्ये एकदम फास्ट.
हॅलो, एवढंच.
मग मगाशी कसं करत होता?
काय हळू?
हा, कर ना बबडी.
मग त्यांचे आपले व्हिडिओ बघणार ते पण तसेच करतील ना, त्यांचे पण व्हिडिओ होतील.
हा, हा, दाखव.
कांदा असं एकदम चेपलेला कांदा असतो,
चेपलेलं कांदा.
असा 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 असतो ना, असा असा असतो.
हा, कर मग परत.
चल करतो
हा.
कांदा. आता मस्त कांदा बनलास. बिर्याणी थोडी खाल्लीस खाल्लीस ना?
थांब थांब.
आता कर, आता आता कर, आता कर. मी असं
ये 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 इकडे ये. आडू ये.
दिसतं बघ.
पियाला टाक्या नको. आता अजून एक महाड शहर इथूनच दाखवतात आणि किती पुढं 3 वेळा महाड शहर दाखवतात.
ते हा
तिथं नाही दाखवत, इथूनच चालू करतात.
नाही म्हणजे कसं इथून खालून पण जाता येतो रस्ता ना, म्हणून इथे दाखवतो.
हा इथं पण दाखवलं.
तर या आहेत महाडचा गंधारपाले लेणी आणि खूप छान वातावरण आहे. बाहेर बघू शकता की पावसाचं वातावरण असल्यामुळे ना सगळीकडे पूर्ण हिरवागार निसर्ग झालेला आहे आणि खूप छान प्रसन्न वातावरणसुद्धा आहे बाहेर. तर या गंधारपाले लेणींना ना आपण जाऊ शकतो चालत. तर इथे बाजूने ना बघा या राईट साईडला इथून पायऱ्या आहेत जायला वरती.
देवांग तू मध्ये ये, चल बाबाला सीट ठेवून दे. बाबा सीट ठेवून दे.
आम्ही आता महाडला पोचू एक 5 ते 10 मिनिटांमध्ये.
तर नेहमीसारखं आम्ही पोलादपूरला थांबलेलो आहोत चहा पिण्यासाठी. आता इथे चहा घेऊन मग आपण घाट चढणार आहोत, कशेडी घाट, आणि मग 1 ते तासामध्ये आपण घरी पोचू. तर आता चहा वगैरे घेतल्याच्या नंतर आम्ही घाट चढायला सुरुवात केलेली आहे. तर आता कशेडी घाटातून ना जावं लागत नाही, म्हणजेच घाट चढून किंवा तो उतरून जायचो ना पहिला जुना घाटात, तर तिथून फक्त जी मोठी वाहनं असतात ना, म्हणजे ट्रक वगैरे ते जातात. आणि आता बोगदा झाल्यामुळे ना मग बोगद्यामधून 2 मिनिटामध्ये बोगदा पार होतो, एकदम कशेडी घाट पार होतो.
अमनदेवी अमरदेवी. हा
तर तो नेहमी आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघताच.
अरे हो, काय आहे खाली?
तर आता ना टनेल झाल्यामुळे ना तर तो आपला जो जुना कशेडी घाटात
काय खाली काय झालं?
हा बघा इथला रस्ता.
जायचा रस्ता ना तो पटकन आता लक्षात येत नाही. तर हा बघू शकता, हा जातो घाटातून, कशेडी घाटातून रस्ता जातो पूर्ण, पण तिथे जड वाहतुकीची वाहने जातात.
त्यामुळे पटकन आला की नाही कळत.
ते काय
काढली मी मग अशी.
मोबाईल मध्ये काय दिसतंय? हा ठेव. देवांकी थोडी टावेल आहे हा. हा देवांका टावेल.
तुझाच आहे देवांग ते.
देवा
फोटो काढायचं रे.
आवडा टनेल.
आरव आमचा आहे ना 2.5 महिन्यात उपरी झाला. तर उपरी व्हायला लागल्यापासूनच ना तो खूप मस्ती करायला लागला आणि देवांगसोबत तर त्याची खूप मस्ती असते. तर त्याचे खूप शॉर्ट शॉर्ट क्लिप्स आहेत ना मी घेऊन ठेवलेले आहेत.
त्याला खेळायचं आता मी काय करू?
अगदी देवांगला ना तो खूप मारतो, केस ओढतो, त्याच्या अंगावरती गोलांच्या उड्या वगैरे खायच्या असतात त्याला.
उचलू नको, राहू दे.
तो बघ, तो बघ, तो बघ. आता बघितलं धबधबा बघितलं?
तर आपण कशेडी टनेल पार केलेला आहे आणि आता आपण आलोत भंडारघाटाला. तर ही आमची भंडारघाटाची नदी आणि आता आपण थोडंसं सामान वगैरे घेतलं आम्ही आणि तर मी ते शूट केले नाही. आणि आता आपण निघालेलो आहोत घरी जायच्या दिशेला. तर बघू शकता बाहेर एकदम हिरवंगार झालेला आहे आणि पावसामधला जो कोकणातला निसर्ग आहे ना, तर तो बघण्यात वेगळाच आनंद आहे.
थांब.
तर आता आपण घरी पोचलेलो आहोत आणि बघू शकता शेतीची कामंसुद्धा चालू झालेली आहेत आणि बाहेर आता थोडा रिमझिम रिमझिम पाऊससुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि घरी पोचलो ह्याचा आनंद काय देवेंद्रचा गगनात मावत नाही आहे. गावाला यायची एवढी उत्सुकता असते, कधी सुट्टी भेटते, मग ती 2 दिवस का होईना, पण ती मुंबईला सुट्टी घालवण्यापेक्षा ना गावाला येऊन शांततेत राहण्यात जो आनंद आहे ना तो कुठेच नाही. यायला लेट झालं होतं आणि राखण ही 4-5 वाजता सगळं झालेलं होतं राखणीचा कार्यक्रम.
ठे ना.
तर इथे बघू शकता ही कलेजी आहे, म्हणजे बकऱ्याची कलेजी आहे जी आईनी भाजून देवांकला दिलेली आहे.
काय बाबडी हे?
आणि इथे जे चिकन वगैरे होतं तर ते सुद्धा साफ करत होते. आणि लाईट गेली आम्ही आलो तर, कारण पाऊस असल्याच्या नंतर गावाला पूर्ण लाईट जाते, सारखी ये जा वगैरे चालूच असते. आणि त्यात जर वादळ वारा आला तर 2-2 3-3 दिवस लाईट नसते. आणि आजचा बेत होता चिकन वडे आणि मटण. जर राखणीला ज्याची राखण दिली जाते तर तो प्रसाद म्हणून घरी दिला जातो, सगळ्यांना वाटे पाडले जातात प्रत्येक घरामागे. तर इथे आता आमची जेवणाचीच तयारी चालू आहे. तर इथे बघू शकता आईने वड्यांचं पीठसुद्धा भिजवून ठेवलेलं आहे आणि आता वडे करायला बसतील त्या.
पहिले चपाती करायची छोटीशी आणि मग गोल करायचं ना. तू काय म्हणतेस ते? आजी, मी पण बनवणार नाही.
हो रे बाय.
आणि
आधी देवबाप्पाला चुलीला काढायचा.
म्हणजे तुर्जीला म्हणजे आ?
हो हो.
चुलीला ठेवायचा.
ते तुझं पीठ होतं टाकलं, गव्हाचं टाकलं आणि
आता काय करतेस?
खायचं लक्ष नाही कमी गेलं.
काय त्याला वाटतं मी खाली उतरलो असता तर सगळा पकडला असता.
अरे देवांग, ते काय खेळकाम नाही, ते येणार नाही. तर वडे तर होतातच आहेत आणि ते चिकन आणि मटन दोन्ही शिजत आहे. आणि शिजल्याच्या नंतर देवांकला मी खायला दिलं, कारण त्याला काही कंट्रोल होत नव्हतं. आणि मग लाईट काय आलीच नाही, मग आम्हीसुद्धा जेवायला बसलो. तर I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल.
त्यातलं गेलं नाही ते.
तर भेटूया मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय, टेक केअर.